नमस्कार. मुलगा मुलगी समानतेच्या गप्पा आपण खूप वर्ष मारल्या, पण ती समानता प्रत्यक्षात यायला 2005 साल उजाडावं लागलं. सप्टेंबर 2005 साली हिंदू उत्तराधिकार कायदा अर्थात हिंदू सक्सेशन ॲक्ट यामध्ये केलेली सुधारणा अंमलात आली आणि त्या सुधारणेने मुलांप्रमाणेच मुलीला सुद्धा मालमत्तेमध्ये समान हक्क मिळण्याची कवाडं खुली झाली. अर्थात कायद्याने जरी मुलींना आणि त्यांच्या वारसांना हक्क मिळालेला असला तरी तो हक्क प्रत्यक्षात मिळणं एवढं सोपं नव्हतं. कायद्याने हक्क दिला म्हणून कोणत्याही मुलीला किंवा तिच्या वारसांना इतरांनी सुखासुखी हक्क मिळवून दिलेले नाहीत, हे कटू असलं तरी वास्तव आहे. बऱ्याच प्रकरणांमध्ये मुलींना आणि त्यांच्या वारसांना त्यांना कायद्याने मिळालेला हक्क प्रत्यक्षात मिळवण्याकरता झगडा करायला लागलेला आहे. कोणत्या ना कोणत्या कारणाने कायद्यातली कोणती तरी पळवाट शोधून मुलींना आणि त्यांच्या वारसांना मिळालेला हक्क नाकारण्याचे प्रयत्न चिकारदा झालेले आहेत आणि आजही होत आहेत. असंच एक प्रातिनिधिक उदाहरण नुकतंच कर्नाटक उच्च न्यायालयासमोर आलं होतं. या प्रकरणामध्ये मयत मुलीच्या वारसांनी कौटुंबिक मालमत्तेमध्ये दावा आणि हक्क सांगितला होता. त्याच्याकरता त्यांनी केलेला दावा खालच्या न्यायालयाने मान्य केला आणि त्या निकालाच्या विरोधात कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. आता कर्नाटक उच्च न्यायालयाने या निकालामध्ये काही फार सुंदर आणि महत्त्वाची निरीक्षणं नोंदवलेली आहेत, ती पुढील प्रमाणे. सगळ्यात पहिले न्यायालय म्हणालं की 2005 साली कायदा लागू झाला तर त्याच्या आधी जर एखादी मुलगी मयत झाली असेल तर तिच्या वारसांना या कायद्याचा लाभ आणि हक्क मिळतो का, हा या प्रकरणातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. 2005 सालचा कायदा हा पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे रेट्रॉस्पेक्टिव्ह पद्धतीने लागू करण्यात आलेला नसल्यामुळे 2005 सालच्या आधी मयत झालेल्या मुलीच्या वारसांना हक्क मिळणार नाही असं विरोधी पक्षाचं मुख्य म्हणणं आहे. पण 2005 सालचा कायदा आणि त्याच्याद्वारे मुलींना आणि तिच्या वारसांना मिळालेले अधिकार या संदर्भात विनीता शर्मा या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सगळ्या गोष्टींचा सांगोपांग विचार करून काही विशिष्ट निष्कर्ष नोंदवलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निकालामध्ये 2005च्या कायद्याने मुलींना मिळालेला हक्क हा जन्मसिद्ध हक्क असल्याचं स्पष्ट म्हटलेलं आहे. साहजिकच तो हक्क जन्मसिद्ध असल्यामुळे 2005 सालचा कायदा ज्या दिवशी लागू झाला त्या दिवशी त्या मुलीच्या वडिलांचं हयात असणं अजिबात गरजेचं नाही. साहजिकच ज्या मुली 2005च्या आधी जन्माला आल्या त्यांना सुद्धा 2005च्या कायद्याचा लाभ हा निश्चितपणे मिळेल.
2005 साली कायद्यातील सुधारणा करून मुलांप्रमाणेच मुलीला सुद्धा जन्मसिद्ध हक्क मिळालेला आहे. त्यामुळे तिचा जन्मसिद्ध हक्क हा तिचे वडील हयात असण्यावर किंवा ती हयात असण्यावर अवलंबून नाही. जर 2005च्या अगोदर मयत झालेल्या मुलांच्या वारसांना हक्क देता येत असेल तर त्याच न्यायाने 2005 सालच्या अगोदर मयत झालेल्या मुलींना असा हक्क नाकारता येणार नाही. अशा दोन वारसांना दोन विभिन्न प्रकारची वागणूक देऊन जर भेदभाव केला तर ते असंवैधानिक ठरेल. शिवाय मालमत्तेमधला मुलींचा आणि त्यांच्या वारसांचा हक्क हा महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. ही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवून कर्नाटक उच्च न्यायालयाने खालच्या न्यायालयाचा निकाल कायम केला आणि 2005च्या अगोदर जरी एखाद्या मुलीचं निधन झालं असेल तरीसुद्धा तिच्या वारसांना 2005 सालच्या कायद्याचा लाभ मिळेल हे स्पष्ट केलं. हा तसं म्हटलं तर फार महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा निकाल आहे. आजपर्यंत मुलींना आणि त्यांच्या वारसांना हक्क नाकारण्याकरता 2005चा कायदा पूर्वलक्षी नसणे, कायदा लागू झाला त्या दिवशी मुलीचे वडील हयात नसणे, कायदा लागू झाला त्या दिवशी मुलगी हयात नसणे अशा विविध कारणास्तव आक्षेप घेण्यात येत होते आणि विनिता शर्माच्या खटल्यानी हे सगळे आक्षेप खोडून काढले. त्यानंतर कर्नाटक उच्च न्यायालयाच्या या निकालाने पुन्हा एकदा हे अधोरेखित केलं की मुलीला 2005च्या कायद्याने मिळालेला हक्क हा जन्मसिद्ध हक्क आहे. कोण हयात आहे आणि कोण हयात नाही याच्यावर तो हक्क अवलंबून नाही. एकत्र कुटुंबातील मुली आणि त्यांच्या वारसांच्या दृष्टीने हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. या निकालाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली मतं काय आहेत ते आपण कमेंट्समध्ये अवश्य नोंदवू शकता. धन्यवाद.